हाय एव्हरीवन, मी बोलते अनिता शिंदे. तर तुमच्यासाठी एक स्पेशल बिर्याणीचं सिम्पल असं रेसिपी घेऊन आली आहे. चला मग आता बघ. हे सर्व ते टाकल्यानंतर व्हिडिओज बंद होता, कॅमेराच बंद होता. आणि मग हे एक किलो बिर्याणी घेतलं आहे. त्याच्यानंतर हे सगळे खडे मसाले टाकले, मीठ टाकले, हळद टाकले, पुदिना टाकला ह्याच्यामध्ये, हे सुहानाचा चिकन मसाला बिर्याणी मसाला टाकला आणि हे सुहानाचा चिकन मसाला थोडासा ॲड केला ह्याच्यामध्ये, हळद, मीठ आणि आलं लसणाची पेस्ट ॲड केली याच्यामध्ये आणि मीठ मीठ टाकलं आहे. मीठ जास्तच क्वांटिटीमध्ये टाकणार आहे थोडंसं भातामध्ये ते नीट होण्यासाठी. आणि ह्याच्यामध्ये आपण दही न यूज करता आपण हे लिंबूचं यूज करणार, लिंबू यूज करणार आहे आपण. लिंबू ॲड केलं आणि हे सर्व साहित्य ह्याच्यामध्ये टाकलं आणि नंतर लक्षात आलं की कॅमेराच ऑन नव्हता, म्हणून मग आता हे केलं. आणि अंबारीचा चिकन थोडा मिरची पावडर पण ह्याच्यामध्ये ॲड केले कलरसाठी. आपण कलर काहीच यूज नाही करणार आहे बिर्याणीमध्ये, म्हणून हे आपण क्वांटिटीमध्ये टाकणार आहे थोडा जास्त. हे सर्व साहित्य टाकून घेतलं आणि ह्याच्यामध्ये आपण घरचा मसाला पण ॲड करणार आहे, बाकी काही जास्त टाकणार नाही आहे. आणि जास्त आपल्याला तिखट पण काही बनवायचं नाही आहे. हे मॅग्नेट करून ठेवले आता मी आणि हे थोड्या वेळासाठी आपण ठेवायचं आहे. अर्धा तास ठेवू शकता, एक तास, दोन तास ठेवू शकता. तर मी अर्धा तासासाठी ठेवलं आणि हे पातेलं घेतलं, ह्याच्यामध्ये तांदूळ घेतल्यात बिर्याणीचे आणि मस्त स्वच्छ धुवून घेतलं. हे आपल्याला अर्धा तास किंवा वीस ते पंचवीस मिनटं ठेवलं तरी चालेल, हे असंच ठेवून द्यायचं आहे. आणि हे पाणी मी गरम करायला घेतलं आहे मोठ्या पातेल्यामध्ये. हे बघा, जास्त क्वांटिटीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. हे बघा, आणि ह्याच्यामध्ये आपण ते सर्व खडे मसाले ॲड करणार आहे सर्व. तमालपत्र हे ते मार्केटमध्ये अवेलेबल असतं, दहा रुपयाचं भेटतं ते सर्व खडे मसाले, ते तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि आपण मीठ टाकणार आहे ह्याच्यामध्ये जास्त क्वांटिटीमध्ये आणि लिंबू ॲड करणार आहे भात सुटसुटीत होण्यासाठी आणि वाईट दिसण्यासाठी लिंबू ॲड करतो आपण ह्याच्यामध्ये. तर पूर्ण मी अर्धा लिंबू ॲड केलं ह्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करायचं आहे.
आणि हे उकळी आली की ह्याच्यामध्ये आपल्याला तांदूळ ॲड करायचं आहे. आपण क्वांटिटीचं प्रमाण जास्त घेतलं आहे. हे बघा, मी पाणी हे तांदूळ ॲड करते याच्यामध्ये सर्व. ॲड करून झाल्यानंतर हे बघा, आपल्याला ना नाईंटी पर्सेंटच शिजवायचे आहेत तांदूळ, जास्त शिजवायचे नाहीत. बघा, तीन तुकडे होतात, तीन ते चार तुकडे होतात ना, तेव्हा काढून घ्यायचे हे. आणि त्याच्यानंतर आपल्या बिर्याणीसोबत आपल्याला हे करायचं आहे. हे बघा, मी कांदा कट करून घेतला आहे. आता हा कांदा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. हे सर्व कांदा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला कुरकुरीत भाजायचा आहे एकदम. हे बघा, मस्त असं कुरकुरीत लाल एकदम ब्राऊन कलर एकदम रेडी झाला आहे. हे आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. हे बघा, थंड झालं की हे कुरकुरीत होते. अशा प्रकारे हे बघा सर्व मी भाजून आणि हे तांदूळ आपण त्या पातेल्यामध्ये काढून घेतलं आहे आणि बघा किती वाईट दिसतो आणि सुटसुटीत झालं आहे. हे बघा, दोन्ही ह्याच्यामध्ये काढून ठेवलं आहे थंड होण्यासाठी. तसंच आपण ठेवलं असतं तर ते लगेच शिजलं असतं तांदूळ. आपण जाड पातेलं घेतलं आहे चिकन हे करण्यासाठी, शिजवण्यासाठी. मोठा पातेलं घेतलं, ह्याच्यामध्ये आपल्याला चिकन फ्राय शिजवायला ठेवायचं आहे. तर पहिला मी हे बघा, हे एवढे कांदे घेतले, चार ते पाच कांदे आहेत मोठे आणि टमॅटो चार आहे, चार ते पाच मीडियम साईजचे टमॅटो आहेत. असे बारीक कट करून घेतलं. ह्याच्यामध्ये हे तेल मी ॲड करते, फ्राय केलेलं कांद्याचं तेल आहे तेच ह्याच्यामध्ये हे ॲड करते. आणि थोडंसं आपण कमी क्वांटिटीमध्ये तेलाचा यूज करून आपण बिर्याणी बनवणार, तर जास्त क्वांटिटी आपल्याला यूज नाही करायचं आहे, तेलाचं प्रमाण कमीच यूज करायचं आहे. अशा प्रकारे कांदा फ्राय करून घेतला. ह्याच्यानंतर हे कलर चेंज झाल्यानंतर कांद्याचं आपल्याला ह्याच्यामध्ये टमॅटो ॲड करायचा आहे. हे चांगल्या प्रकारे खूप चांगल्या प्रकारे हलवून घेऊन आणि ह्याच्यामध्ये आपल्याला काही खडे मसाले पण टाकायचे हो. ते टाकल्यानंतर लक्षात आलं, मी आता दाखवते बघा. तमालपत्र, खडे मसाले असतात ते सर्व ते टाकलेत. आता हे पूर्ण फ्राय करून घेतलं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं मी आंबा मिरची पावडर ॲड करते थोडंसं, नंतर आपल्याला काहीच ॲड नाही करायचं आहे. कलरसाठी थोडंसं ॲड केलं आणि त्याच्यानंतर आपण थोडंसं आलं लसणाची पेस्ट पण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत.
आधी पण ॲड केलं आहे मॅरिनेट करताना, आता थोडंसं ॲड करतो आहे कारण हे. आणि नंतर आपण ही बिर्याणी ह्याच्यामध्ये ॲड करून थोड्या वेळासाठी मोठ्या गॅसवरती पाच ते दहा मिनटं ठेवणार आहेत आणि मीडियम गॅसवरती पाच मिनटं. अशाकडे पूर्ण मिक्स करून घेतलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे थोड्या प्रमाणामध्ये आणि मॅरिनेट केलं तर ते लवकर शिजेल. अशा प्रकारे खूप चांगल्या प्रकारे हलवून घेऊन ह्याच्यानंतर आपल्याला झाकण ठेवून ह्याच्यावरती थोड्या वेळासाठी ठेवून द्यायचं आहे. ते झालं आहे, आता मी रेडी करते लेअर करण्यासाठी. तर इथे मी बटाट्याचे काप घेतलेत आधी पातेल्यामध्ये लावण्यासाठी. पुन्हा असे काप लावून घेणार आहे. त्याच्यानंतर थोडंसं ह्याच्यामध्ये मी तेल ॲड करणार आहे, कारण की चिटकायला नाही पाहिजे म्हणून म्हणून थोड्याशा क्वांटिटीमध्ये ॲड करायचं आहे. ह्याच्यानंतर आपल्याला लेअर तयार करायचं आहे. हे बघा, चिकन दाखवते. चिकन अशा प्रकारे शिजलं. शिजवून घेऊन एका पातेल्यात ठेवून आता आपल्याला हे हे बघा मस्तपैकी रेडी झालं. कमी प्रमाणात तेल यूज केलं, जास्त नाही. आपण कलर कोणताच यूज नाही केला. हे बघा, लास्टचं लेअरचं मी दाखवते. आधी लेअरचं ते पूर्ण लेअर असं टाकून घेतलं आहे. फर्स्ट चिकन, नंतर भात, नंतर राईस, नंतर परत आता चिकन आणि नंतर हे राईस टाकले. आणि ह्याच्यानंतर काय काय टाकते मी दाखवते, म्हणजे लेअर कशी करते पुढचं हे लास्ट लेअरमध्ये दाखवते. पुन्हा असं टाकून घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे, सर्व लेअर करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण पुदिना टाकणार आहोत थोडंसं स्वादसाठी. पुदिना ॲड केला आणि त्याच्यानंतर थोडे काजू फ्राय करून घेतलेले ते ह्याच्यामध्ये मी ॲड केलं थोडेसे आणि कोथिंबीर ॲड लेअर करून आपल्याला हे लेअर अशा प्रकारे रेडी झालं. आपल्याला हे आता मस्तपैकी ढक्कन लावून थोड्या वेळासाठी वाफून ठेवायचं आहे. ह्याच्या आधी थोडंसं मी हे टाकते द तूप स्वादासाठी थोडंसं, जास्त नाही यूज करत आपण, थोडंसंच यूज करतो तुपात.
आणि हे थोड्या वेळासाठी आपल्याला मस्त झाकण ठेवून वाफलण्यासाठी ठेवायचं आहे याच्यावरती. अशा प्रकारे पूर्ण शिजून झाल्यानंतर हा मी व्हिडिओ काढला. वाफ पण येते आतून. अशा प्रकारे असं दिसतंय चिकन. हे बघा, जास्त क्वांटिटीमध्ये हे बघा अशा प्रकारे रेडी झालं आपलं. जास्त न तेलाचा यूज करता सिंपल पद्धतीने अशा प्रकारे बनवून बघा. सिंपल पद्धत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि कोशिंबीर पण बनवलेली, ते काय दाखवलं नाही. जास्त आपण कलरचा पण यूज करता, सिंपल आहे. चला मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.